नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत धाराशिवचे जिल्हा पत्रकार. ते संचार, लोकसत्ता अशा वेगवेगळ्या दैनिकात त्यांनी काम केलंय, करतायत. उत्कृष्ट लेखक आहेत, कवी आहेत, राजकीय समीक्षक आहेत. धाराशिव जिल्हा म्हणजे ज्याला आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ म्हटलं जातं, त्या मतदारसंघाचं चित्र नेमकं काय आहे की आतापर्यंत त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खासदार निवडला गेला होता. पहिल्यांदा शिवसेनेच्या खासदाराला आव्हान दिलं जातंय. हे आव्हान नेमकं कसं आहे थेट आपण समजून घेणार आहोत रवींद्र केसकर यांच्याकडून. रवींद्रजी, या मतदारसंघाचा थोडासा इतिहास आम्हाला सांगा आणि त्या इतिहासाच्या पार्श्वभूमीवर आत्ताची स्थिती काय?
दादा नमस्कार. खर तर लातूर काय आणि आत्ताचं धाराशिव आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ काय, आपल्याला ही निजामाची पार्श्वभूमी राहिलेली आहे. हा एकूण असा मराठवाडा. आतापर्यंत झालेल्या ज्या एकूण 17 लोकसभा निवडणुका आहेत त्या सगळ्या 17 लोकसभा निवडणुकांचा जर आपण धांडोळा घेतला तर 17 पैकी 11 वेळा या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस विजयी झालेली आहे. आणि काँग्रेसच्या सुरुवातीच्या त्या विजयाच्या काळामध्ये त्यांना आव्हान देण्याचं काम हे शेतकरी कामगार पक्षानं केलेलं होतं. शेतकरी कामगार पक्षाच्या संस्थापकांपैकी एक असलेले भाई उद्धवराव पाटील असतील किंवा त्यांच्याही पूर्वी भाई ऍडव्होकेट नरसिंगराव देशमुख असतील, या दोन्ही मातब्बरांनी काँग्रेसला शक्य झालं नव्हतं, शेकापला शक्य झालेलं नव्हतं. शेकापला पराभूत करीत काँग्रेसनं 11 वेळा इथं लोकसभेमध्ये निवडणूक जिंकलेली आहे. त्यानंतर मग शिवसेनेचा इथे चंचू प्रवेश झाला आणि शिवसेनेने हळूहळू निवडणुकीमध्ये आपलं प्राबल्य दाखवायला सुरू 5 वेळा शिवसेना आणि एकच वेळा राष्ट्रवादी काँग्रेसला विजय मिळालेला आहे. तो जो एक वेळा राष्ट्रवादी काँग्रेसला विजय मिळाला तो 2009 साली राज्याचे माजी गृहमंत्री राहिलेले डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. या 2009 साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली.
आरक्षित असलेला धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ खुल्या प्रवर्गामध्ये गेला आणि खुल्या प्रवर्गात गेल्या गेल्या जी पहिली निवडणूक झाली त्या पहिल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड आणि माजी गृहमंत्री राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यात लढत झाली. पद्मसिंह पाटील विजयी झाले. 2014लाही या दोघांमध्येच लढत झाली, मात्र 2014ला डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा पराभव झाला आणि 2019ला मात्र विजयी असलेल्या लोकसभेच्या उमेदवाराला म्हणजेच खासदार असलेल्या, विद्यमान खासदार असलेल्या रवींद्र गायकवाड यांना डावलून ऐनवेळी विधानसभा निवडणुकीत पराभूत असलेले ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावरती शिवसेनेने जबाबदारी सोपवली आणि 2019ला म्हणजे 2014ला ज्याप्रमाणे मोदी यांची लाट होती, मोदींचा सगळा बोलबाला होता, करिश्मा होता, त्याचीच पुनरावृत्ती 2019च्या निवडणुकीत झाली. पण 2014 साली शिवसेनेच्या रवींद्र गायकवाड यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला पराभूत करत असताना जे मताधिक्य मिळवलं ते साधारण 3 लाख मताच्या आसपास होतं. 3 लाख मतांनी त्यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा पराभव केला होता. परंतु तो मताधिक्याचा जो आलेख होता तो आलेख 2019 साली महायुतीला राखता आला नाही. म्हणजे मोदींची लाट खरं तर अजूनही मोठी वाढलेली होती आणि निवडणुकीमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील असं ते चित्र होतं. म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील आणि दिवंगत पवन राजे निंबाळकर यांचे चिरंजीव ओमप्रकाश राजे निंबाळकर पारंपरिक प्रतिस्पर्धी एकमेकांच्या समोर होते आणि 1,27,000 मतांनी ओमप्रकाश राजे निंबाळकर विजयी झाले. पण 2014चं जे मताधिक्य होतं त्या 50% घट झाली. असा हा एकूण लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचं घराणं विरुद्ध सगळे राजकीय पक्ष अशा पद्धतीची एकूण परिस्थिती 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये पाहायला मिळाली होती. पण आता 2024च्या या लोकसभा निवडणुकांमध्ये प्राप्त परिस्थितीमधली सगळी राजकीय समीकरणच इतकी हे होऊन बसली आहेत की कोण कुठे, त्याच्यामुळे आता वेगळं चित्र असू शकेल कदाचित.
आता या 2024च्या निवडणुकीमध्ये जरी पारंपरिक लढाई पुन्हा होत असली तरी देखील असं चित्र रंगवलं जात होतं की ओमराजे निंबाळकरांच्या समोर उमेदवारच मिळत नाही असं चित्र रंगवलं जात होतं. ते नेमकं आत्ताची स्थिती काय आहे आणि आता चित्र पूर्ण स्पष्ट झालंय का? अजूनही शिंदेची बंडखोरी, तिथले तानाजी सावंतांचे भाऊ वगैरे अशा गोष्टी ज्या चालू आहेत त्याचे काय चित्र आहे?
नाही, ओमप्रकाश राजेनिंबाळकर विद्यमान खासदार असल्यामुळे त्यांची उमेदवारी साहजिकच आहे, अगोदर जाहीर होणार होती किंवा तेच उमेदवार असणार हे जवळपास महाविकास आघाडीकडून निश्चितच होतं. म्हणजे ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या व्यतिरिक्त महाविकास आघाडीकडे पण असा कुठला प्रभावी चेहरा वगैरे नाव नाहीये हे आपल्याला मान्य करायला लागेल. आणि ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांचं विशेषतः तरुणांमध्ये, नवमतदारांमध्ये असलेली जी क्रेज आहे, ज्या पद्धतीचं त्यांच्याविषयीचं आकर्षण आहे ते सर्वश्रुत आहे. त्यामुळेही ती समाज माध्यमावर असलेली चर्चा होती. परंतु मग ती चर्चा किती जण करत होते हा एक वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो. महाविकास आघाडीकडून तिन्ही पक्षांनी या लोकसभा मतदारसंघावरती दावा केला होता. म्हणजे भाजपानं या मतदारसंघात फक्त एक वेळा कमळ चिन्हावरती निवडणूक लढवलेली आहे. दिवंगत डॉक्टर विमल मुंदडा या मतदारसंघातून निवडणूक त्यांनी लढवली होती, त्या पराभूत झाल्या होत्या. परंतु मग नंतर युतीच्या राजकारणामध्ये इथली जागा शिवसेनेकडे गेली आणि ती शिवसेनेकडेच राहिली. आणि काँग्रेसनेही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 11 वेळा इथं निवडणूक जिंकली होती, परंतु आघाडीच्या राजकारणामध्ये इथली जागा काँग्रेसनं राष्ट्रवादीला दिली आणि ती राष्ट्रवादीकडे राहिली. आता शिवसेनेची 2 शकलं झाली, राष्ट्रवादीची 2 शकलं झाली, त्यामुळे 4 पक्ष झाले आणि दावा करणारेही 4 जण झाले. म्हणजे शिवसेनेची जागा म्हणजे आमचीच जागा, मग शिंदे पण म्हणतो आमची जागा, ठाकरे सेना पण म्हणते आमचीच जागा, राष्ट्रवादीच्या गटाकडून ही तोच दावा केला जातो आणि भाजपाकडून इथे आपल्याला जागा मिळावी असा प्रयत्न सुद्धा केला जातो. तर कमळ या चिन्हावरती निवडणुकीला सामोरे गेलो तर विजयाची शक्यता सर्वाधिक असल्यामुळे इच्छुकांची संख्याही वाढली होती. म्हणजे सर्वाधिक इच्छुक कमळ चिन्हावरती लोकसभेला सामोरे जाणारे होते. आता मग ते इच्छुक कोण होते, त्यांची क्षमता काय, त्यांचं काम काय, या चर्चा गैरलागू, पण कमळ चिन्हावरती विजय निश्चित होऊ शकेल अशी शक्यता, अपेक्षा किंवा विश्वास असल्यामुळे इच्छुकांची रांग जास्त होती. पण अजित पवारांनी तो मतदारसंघ स्वतःच्या पारड्यात पाडून घेतला आणि मला काही राजकीय नेत्यांबरोबर वरिष्ठ स्तरावरती बोलल्यानंतर मिळालेली माहिती अशी की या मतदारसंघामध्ये ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना जर शह द्यायचा असेल किंवा लढत अधिक अटीतटीची करायची असेल तर डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबातील व्यक्ती व्यतिरिक्त अन्य कोणाचा जर विचार घड्याळ चिन्हावर आपण करणार असू तर मग पराभवाला सामोरे जावं लागेल, अशा शक्यता काही जणांनी मांडल्याचं चर्चेमध्ये आलं आणि मग राणा जगजितसिंह पाटील यांच्या समोर तसा प्रस्ताव मांडला गेला आणि त्यांनी मग त्यांच्या सौभाग्यवतींचं नाव पुढे आलेलं आहे. त्याला बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत असतील, औशाचे आमदार अभिमन्यू पवार असतील, या दोन मान्यवरांनी सर्वाधिक आग्रह पाटील कुटुंबातील उमेदवार असावा असा केल्याची माहिती आपल्या जवळ आहे आणि पाटील कुटुंबातील व्यक्ती त्यांना शह देऊ शकेल असा त्यांचा विश्वास होता, दावा होता. आता या मतदारसंघात असलेल्या एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर 6 पैकी धाराशिव कळंब हा विधानसभा मतदारसंघ वगळता उर्वरित 5ही मतदारसंघामध्ये सध्या महायुतीचं प्राबल्य आहे. आणि आता जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला की सावंत यांच्या गटातून राजीनामा अस्त्र किंवा आम्हाला उमेदवार हा मान्य नाही, उमेदवार बदला किंवा आम्ही सगळे सामूहिक राजीनामे देऊ अशा पद्धतीचा इशारा, तर तशा बातम्या येत आहेत, तसा इशारा दिला जातोय. परंतु त्या गटाचं किंवा शिंदे सेनेचं जिल्ह्याचं नेतृत्व करणारे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांनी मात्र जाहीररित्या त्या याच्याबद्दल कुठलीच वाच्यता केलेली ऐकिवात नाहीये. पालकमंत्र्यांनी जर असं काही बोललेलं नसेल मग त्याला कितपत कार्यकर्त्यांमध्ये रोष असू शकेल, आपल्या नेत्याला उमेदवारी मिळाली नाही त्यामुळे नाराज असणाऱ्यांची संख्या आहेच. म्हणजे सुरेश बिराजदारांना डावलून अर्चना पाटील यांना घड्याळावरती उमेदवारी दिली याचाही रोष काही जणांमध्ये आहे. उमरग्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका तालुका प्रमुखानं राजीनामा देखील दिला, परंतु मग सुरेश बिराजदारांची जाहीर भूमिका काय ते अद्याप कळू शकलेलं नाही. हे सगळेजण निवडणुकीला सुरुवात होण्यापूर्वी उमेदवारी मागत असताना असं सांगत होते की मी इच्छुक आहे, परंतु मला जर उमेदवारी दिली नाही तर महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला विजयी करण्यासाठी आम्ही काम करू, असं हे सगळेजण म्हणत होते पूर्वी. आता या सगळ्यांची भूमिका उमेदवार जाहीर झाल्यानंतर नक्की काय हे अजून जाहीर झालेलं नाही आहे. हे कार्यकर्त्यांमधला रोष मात्र सध्या समोर येतोय आणि हा तणाव किती दिवस टिकेल तो निवडून काढण्यामध्ये भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, हे यशस्वी होतील का हे पण पाहावं लागेल.
ते आत्ताचं चित्र जे आहे की तू जसं म्हणालास की ह्या 6 मतदारसंघापैकी फक्त एका मतदारसंघामध्ये थोडंसं वातावरण वेगळं आहे, 5 मतदारसंघ महायुतीच्या बाजूचे आहेत. चित्र काय आहे पण?
बरोबर.
चित्र काय सामान्य माणसाला आणि ह्या 5 मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र आहे, कोणाच्या बाजूने कल आहे?
हा शेवटी आपला व्यक्तिगत आडाखा किंवा अंदाज म्हणावा लागेल, कारण प्रत्यक्षात ज्यावेळी वोटिंग होईल तेव्हाच कळू शकेल की मतदार नेमके कोणत्या बाजूला आहे. परंतु त्या त्या मतदारसंघात त्या त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींचा प्रभाव आहे का, तर उत्तर आहे असंच आपल्याला द्यावं लागेल सध्याच्या परिस्थितीमध्ये तर. त्यामुळे भूमपरंडा वाशी या मतदारसंघामध्ये तानाजी सावंत आहेत आणि तिथे विरोधात असलेले ज्ञानेश्वर पाटील आणि राहुल मोटे. तर राहुल मोटे यांचा जो बाणगंगा सहकारी साखर कारखाना आहे तो चालवलाच जातो अजित पवारांकडे.
अच्छा.
राहुल मोटे जरी शरद पवार यांच्या तुतारी या चिन्हासोबत असले तरी त्यांचा कारखाना आणि त्यांची सगळी एकूण व्यवस्था जी आहे ती अजित पवारांच्या हातात आहे. त्यामुळे राहुल मोटेंना नेमकी काय भूमिका घ्यावी हा पण प्रश्न येऊ शकेल. कदाचित ते जाहीररित्या महाविकास आघाडीच्या मंचावर दिसतील, परंतु त्यांना राणा जगजितसिंह पाटील किंवा डॉक्टर पद्मसिंह पाटील जे त्यांचे मामाच लागतात ना त्यांना, त्यांच्याबरोबर ते कशी राजकीय वैर घेणार हा एक महत्वाचा प्रश्न आहे. बार्शीमध्ये तर सरळ एक सोपल किंवा राऊत असा गटच आहे आणि तिथे राजाभाऊ राऊतांचा आता एकूण सगळं प्रभावीपणे दिसत आहे. आणि मधल्या काळात उद्धव ठाकरे यांचा जो दौरा झाला या परिसरामध्ये, त्या काळामध्ये सन्माननीय सोपल साहेब या सगळ्या प्रक्रियेत कुठे दिसले नाही. ते शांत आहेत का त्यांच्याकडून कुठल्याच पद्धती, आणि अजून निवडणूक जाहीर झाल्यापासून सन्माननीय सोपल साहेबांची कुठलीही जाहीर प्रतिक्रिया किंवा जाहीर भूमिका अजून आलेली नाहीये. त्यांचे आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबियांचे जे पूर्वीचे संबंध आहेत तेही सगळ्यांना सर्वश्रुत आहेत, पण तिथलं त्यांचं सोपल विरुद्ध राऊत हा जो संघर्ष आहे त्या भूमिकेत काय होणार, राजाभाऊ राऊतांचा तिथं प्रभाव आहे. तुळजापूर हा एकमेव जिल्ह्यातला मतदारसंघ असा आहे जिथे कमळ चिन्ह पहिल्यांदा फुललं, म्हणजे धाराशिव जिल्ह्यात कमळ चिन्हावरती पहिला भाजपाचा आमदार निवडून आला ते स्वतः राणा जगजितसिंह पाटील. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपामध्ये प्रवेश केला. याचा अर्थ असा की या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी ही सर्वात सशक्त होती आणि भाजपाची जर तुलना राष्ट्रवादी काँग्रेसशी त्यावेळच्या राष्ट्रवादी बरोबर करायची झाली तर भाजप अक्षरशः कुपोषित म्हणावा असाच होता. पण राणा पाटील यांच्या प्रवेशामुळे भाजपाला राष्ट्रवादीतील पदाधिकाऱ्यांसह एकूण मोठी ताकद मिळाली. 2014च्या निवडणुकीमुळे सामान्य कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये आलेला आत्मविश्वास ती एक जमेची गोष्ट. आणि आता अजित पवारच पुन्हा इकडे आलेले आहेत आणि शिंदे गटाचा जो एकूण कार्यकर्त्यांची फळी पाहिली, धाराशिव जिल्ह्यामधली जी मूळ शिवसेना आहे, जे शिवसेना पक्षही नव्हता, संघटना होती, त्या संघटनेच्या चिन्हावरती यशवंत पेठे यांनी इथली लोकसभेची निवडणूक लढवली होती. तर यशवंत पेठे आता कुठे आहेत माहित नाही. या मराठवाड्यात पहिला नगरसेवक म्हणून निवडून आलेले शिवसेनेचे भारत इंगळे कुठं दिसत आहेत का उद्धव ठाकरेच्या सेनेबरोबर ते माहित नाहीये. प्रदीप साळुंके नावाचे माजी नगराध्यक्ष होते इथले शिवसेनेचे, ते असतील सोबत दिसत आहेत, परंतु ही जी सगळी मूळ निष्ठावंत शिवसैनिकाची फळी आहे ती दिसत नाही. शिवसेनेच्या धाराशिवचे लोकसभा सहसंपर्क प्रमुख अनिल कोचरे, ज्यांना बाल शिवसैनिक ठाकरेंचा असं ओळखलं जातं, ते आता शिंदे गटामध्ये आहे.
अजित पिंगळे जुने शिवसैनिक कळंब तालुक्यातले, ते आता भाजपमध्ये आहेत. आणि पालकमंत्री तानाजी सावंत यांच्यामुळे भूम परांडा वाशी या परिसरातले दोन्ही शिवसैनिक दत्ता अण्णा साळुंके, मोठं नाव, जिल्हा परिषद सदस्य राहिलेलं, तेही आता शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. म्हणजे एक शिवसैनिकांची या जुन्या कार्यकर्त्यांची जी फळी आहे त्यातही भेदाभेद झालेला आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबरोबर मतदार आहेत का, वस्तुस्थिती आहे, ते दिसतच आहे कागदावरती सुद्धा आपल्याला. परंतु मग कार्यकर्त्यांची फळी जर पाहिली 2014, 2019 या निवडणुकांनंतर, म्हणजे त्या मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांच्यासोबत असलेले जे मोठे शिवसेनेचे पदाधिकारी होते ते आता दिसत नाहीयेत. ते आता एकतर भाजपकडे आहेत किंवा एकतर कमळाकडे आहेत. आणि रवींद्र गायकवाड जे माजी खासदार आहेत तेही आता शिंदे गटामध्ये आहेत, ज्ञानराज चौगुले शिंदे गटामध्ये आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची झाली तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जे महत्वाचे 2-3 नावं आहेत ज्यांना लोकनेता म्हणता येईल, मधुकरराव चव्हाणांचं नाव घेता येईल, पद्मसिंह पाटलांचं, राणा जगजितसिंह पाटलांचं, अगदी तसंच किंवा तितकंच महत्वाचं नाव सन्माननीय बसवराज पाटील आहेत, माजी राज्यमंत्री. बसवराज पाटील यांचा भाजपा प्रवेश ही सुद्धा महायुतीसाठी खूप जमेची बाजू असणार आहे उमरगा लोहारा मतदारसंघामध्ये. कारण बार्शी, उमरगा आणि औसा या 3 मतदारसंघानं मागच्या निवडणुकीमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना खूप मोठं मताधिक्य दिलेलं होतं. तर यावेळी ती परिस्थिती राहील का नाही सांगू शकत आपण, आता तशीच परिस्थिती असेल. आणि निवडणूक जशी जशी जवळ येईल आणि नॅशनल मूडकडे जशी जशी निवडणूक जाईल तसं तसं स्थानिक संदर्भ बदलत जातील. आणि आता आणखी एक नवीन नारा दिला जातोय की जगदंबेच्या दरबारातील मातृशक्तीचा सन्मान मोदीजींच्या नेतृत्वाखाली केला जातो, त्या महिलांचा मतदार, महिला मतदार तो कसा आकर्षित केला जाईल ही एक नवी शक्कल असेल. आणि अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी दहीहंडी महोत्सव, हिरकणी महोत्सव, त्याचबरोबर वेगवेगळ्या बचत गटांचे कार्यक्रम आणि ते त्या स्वतः जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असताना त्यांनी महिलांसाठी, अंगणवाडी सेविकांसाठी केलेले काही 1-2 महत्वाचे निर्णय आहेत. या सगळ्या जमिनीच्या गोष्टी आहेत. म्हणजे महिलांमध्ये अर्चना पाटील हा चेहरा माहिती आहे, त्याचाही त्यांना फायदा होऊ शकेल.
माझ्या मनात एक प्रश्न आला की मधुकरराव चव्हाणांचे चिरंजीव सुनील चव्हाण यांची भूमिका काय?
सुनील चव्हाणांना आता फेडरेशनवरती, मार्केटिंग फेडरेशनच्या संचालक पदावरती बिनविरोध घेतलं गेलेलं आहे. त्यांना बिनविरोध संचालक पद देणं याचा अर्थ त्यांना हे बक्षीस आहे का असं मी पत्रकार म्हणून पाहतो. याचा अर्थ ते भाजपमध्ये जाणार आहेत अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. सन्माननीय माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनीच पत्रकार परिषदेमध्ये त्यांची भावना व्यक्त करताना बोलून दाखवलं की मी शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये असणार आहे. सुनील चव्हाण यांना त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे, ते त्यांचं भविष्य कशात आहे याचा सगळा सारासार विचार करून ते स्वतः निर्णय घेऊ शकतात, त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही असं म्हटलंय. याचा अर्थ कदाचित त्यांनी संकेत पण दिले असंही आपण म्हणू शकतो. एकंदरीत काय ते म्हटले की मी राहीन काँग्रेसमध्ये कायम, सुनील चव्हाण यांच्याबद्दल मी सांगू शकत नाही असं म्हटलेलं आहे. आणि सुनील चव्हाण आता दिसत पण नाही.
म्हणजे साधारणपणे मधुकरराव चव्हाणांची भूमिका लातूरमध्ये जसं शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांची स्नुषा या अर्चना पाटील या आता भाजपमध्ये गेल्यात, अगदी त्याच पद्धतीने असू शकतं नाही का?
हो, कदाचित कदाचित, पण सुनील चव्हाणांचा जाहीर प्रवेश अद्याप झालेला नाहीये, अजून झालेला नाहीये.
अजून झालेला नाही, आणि एकूण हे जे आता या पक्षातून त्या पक्षात जाणं याचा एक मतदारावरती काय परिणाम होतोय?
हे मतदारांमध्ये याच्याबद्दल थोडासा रागा आहे, सामान्य लोकांना हे आवडत नाहीये, हे काय यांनी गोंधळ लावलाय अशा पद्धतीची चीड आहे लोकांमध्ये, हे सगळं खरं आहे. पण निवडणूक जवळ आल्यानंतर लोक आपल्या जवळचा नेता कोण असा पण विचार करताना दिसत आहेत.
अगदी.
आणि लाभार्थी मतदार ज्याच्याकडे आहे त्याला त्याचा फायदा मिळणार पण आहे. तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तो रास्तच आहे, परंतु या सगळ्या राजकारणाची किळस आली आहे असं म्हणणारा जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे, विद्वान असलेल्यांचा वर्ग आहे, तो आहेच किती मुळात.
<laughs> खरंय
आणि तो जो 4-2-5% आहे त्याचा प्रभाव समाजावरती आहे का, हाही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातला जर पाहायचं झालं तर पीक विमा आणि पीक विम्याच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांना मिळालेला व्यक्तिगत लाभ जो आहे ना तो खूप मोठा आहे, त्याचाही परिणाम या निवडणुकीमध्ये दिसू शकेल.
मला वाटतं की यासाठी राणा जगजित सिंहांनी भरपूर मोठा लढा दिला होता, न्यायालयीन लढा दिला होता, त्याचा पण
सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल केलेली होती, सर्वोच्च न्यायालयापर्यंत ते गेलेले होते.
रवी, एकूण धाराशिव जिल्ह्याची परिस्थिती तू अतिशय चांगल्या पद्धतीने पहिल्या टप्प्यात मांडली. आपण अगदी मतदानाच्या शेवटच्या टप्प्याच्या वेळेला पुन्हा एकदा असंच काय स्थिती आहे याची चर्चा करूया. आम्हाला वेळ दिलास याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.